नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग चॅनल. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आपला डेली ब्लॉगचा आहे सहावा दिवस, डे सिक्स. तर चला स्टार्ट करूया. मॉर्निंग झाले, आज ऑफिसला जायचं आहे. थोडा आवाज अजून पण बसलेला आहे. तर चला बघूया आज आपण नाश्त्याला काय. चला नाश्त्याला काय. हो, पराठे पराठे आणि चाय, पराठे आणि चाय. तर बघू तुझं काम झाल्यावर नाश्ता करून घेऊ, मग रेडी होऊन ऑफिसला. ऑफिसवरून आलो तुम्हाला पुन्हा भेटणार. तर झालेली मॉर्निंग. तर कसे वाटत आपले daily vlog हे कमेंटमध्ये सांगा मला. आवडतात तर नक्की, आवडत असेल तर लाईक तर नक्की करा आणि शेअर पण करा. चला स्टार्ट झाला आपला डे सिक्स, झाली तयारी. तर चला जाऊया आपण ऑफिसला, संध्याकाळी भेटू. Okay, bye bye. Bye नाही, संध्याकाळी भेटायचं. तू काय आणलंय?
खाऊ.
घरी आलेलो आहे जॉबवरून. कोणा खाऊ कोला
खाऊ गोल खाऊ.
खोल पटापट, चल एक दे तिला.
उडल ते उडल.
हे घ्या आपल्याला,
हे काय?
तो चकना आहे. <laughs> नाही खोल, डाल डाल बेल आहे, डाल बेल काहीतरी युनिक आहे. हे घे ये.
मागे इथे बस.
भेल आहे, भेल, सुकी भेल. पिल्लू तुला पाहिजे? तिखट आहे ते, हे खाऊन बघ. इकडे बघ काय चाललंय.
ए माया, माया दे. तो माया या तू या. तो माया, तो माया. नो, तो दे. नो, तो दे मला.
हा टॅमॅटो घेऊन लपतोय बघ कसा लपवतोय.
दे ना मम्मा. मिरची देऊ? कॅडबरी, कॅडबरी खा.
हे गेला गेला टॅमॅटो गेला.
चावून चावून. नो तिखट.
Yeah.
मामाला दाखव. हे बघ, मामाला बोल तिखट. चांगला दाखव.
बायला घेऊन जा, बायला.
येस.
हम्म बायला दे.
येस बोल, येस येस. हे घेतला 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 घेतला.
ए.
मला पाहिजे. तिखट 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 तिखट. हा बघ. मी नाही देणार. शंपा.
तर मामीकडे आलाय.
शंपा नाही, शंपा.
पिल्लूने दिली मामीला जापड. त्या टॅमॅटो पण फेकून मारलाय. <laughs> मम्मी मारलं बाई याने, कानाखालीच मारली.
हे घे.
झापड दिला याने, झापड. आता मामी देईल तुला पापड. <laughs> ए टोमॅटो फेकायचा नाही. हा काय केलं मामीने? हा काय घेतलं? घेतलं कसं? हातात घेतलं, खेचून घेतलं. मामीला का घेतलंस? असं नाही बोलायचं.
छोटा आहे ना शिव, गप नाही बोलायचं.
चिव छोटा सांग, चिव छोटा. हा गप नाही बोलायचं. त्यामुळे काय तुझ्या हातात? तुझ्या हातात काय पिल्लू?
टोमॅटो.
टोमॅटो. काय बनवणार आहेस? हा चिक्की? कसली चिक्की? टोमॅटो चिक्की कोणी बनवलेली?
शिवणी.
कोणी? शिवला काय येतंय? काय नाही शिवला. काय करतोयस तू? केस आहे हे मामीला दे काढायला, सांग मामीला, सांग काढ. तुला काढू दे. पोपटपंची निघाला, गेला गेला. धर, आईला बोल भाजी बनव टोमॅटोची. जा आईला सांग, आईला सांग. हे घे आईचा व्हिडिओ काढ धर. जा जा व्हिडिओ दाखव, असं वर कर. मामी साहेब जा आईला दाखव. थांब, इथं हात आला, इथं हात आहे, हात खाली घे, इथं इथं बघ. जा जा, असं वर कर, वर कर, असं असं वर कर. आई आई काय बनवते?
टोमॅटोची चटणी, लसणीची चटणी.
वर कर, दिसत नाही. हा काय? ओके चला बघूया, चला जा बघा.
ओके, चला बघूया.
काय करतेस? शिव शिरके
आईस्क्रीम पाहिजे?
मिरची आहे त्याच्यात, मिरची.
बाबा नारळ फोडतोस का रे पटकन?
सांग मामीला, मिरची आहे त्याच्यामध्ये, मिरची.
रत्नागिरी. हे बाळा, नारळ फोडतो.
हा अ, पडला. नारळ फोडतो, फोडतो, सांग फोडतो. ए मामी, ए मामी, नारळ फोडतो.
बाय.
चला चला नारळ फोडूया. असं बोला आता, असं हो, असं बोल. इथं पकड, असं इथं, इथं पकड, इथं पकड, इथं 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 असं बोल. नारळ फोडूया आता. खोबरं किसणं चालू आहे आणि हा खोबरं किसून कधी होते म्हणजे खायला भेटते ते बघतोय. तर पिल्लू खोबरं खाल्लं तू?
खाऊन झाला तो. काय काय
खाल्लंच ना? नाही काय बोलतो, खोटं नाही बोलतो.
घेतलं त्याने काढून.
बोल कसे आहे? इथं इथं विचार कसे आहात? बरे? ओके.
कसं वाटतंय इथं? कसं वाटतंय? हा शिव शूट करतो. शिव थांबा, शिवला पाहिजे मोबाईल. स्टँड कुठे आपला? स्टँड कुठे आहे? तुझ्या गाड्या कुठे आहेत? गाड्या, गाडी काल गाडी दिलेली घरी पार्किंगला लावल्यास?
घरी पार्क केले बुलेट बरोबर.
पार्किंगला लावले घरी? कोणी नेलं नाही ना? देऊ नका कोणाला. खोबरं खातोय.
ए नो ना.
तर आपलं चालू आहे आणि आणि याचं खाणं चालू आहे इकडे.
सांगू आईला. मूठ भरून भरून खातोय हा.
तर बघू आज आपण जेवायला काय बनवते आहे, बघ जेवायला काय बनवतोय.
किलो.
आम्ही येऊ काय बघायला? हा थांब आलो. <laughs> नंतर बघूया आपण, त्याची गाई चालू आहे, नंतर बघूया. आता हा शूट करतोय जरा.
घालेल त्याच्या डोळा दिसते फक्त.
तू दिसतोस पिल्लू. थांब मी स्टँड घेऊन आलो, थांब. तर डे सिक्स पण आपला संपलेला आहे. तर आता ब्लॉग करूया येईल, कारण की आता संपला दिवस. तर कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा मला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता डे सेवनमध्ये. डे सेवनमध्ये भेटू. तर बाय, गुड नाईट.